नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेती क्षेत्रात डिजिटल क्रांती घडवून आणण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या ई पीक पाहणी प्रणालीने शेतकऱ्यांच्या जीवनात मोठे परिवर्तन घडवून आणले आहे. या जी डिजिटल प्रणालीमुळे पीक विम्याची प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि महत्त्वपूर्ण झालेली आहे. त्याच विषयावर आज आपण सविस्तरपणे माहिती करून घेणार आहे. कारण ई पीक पाहणी केली तरच आता शेतकऱ्यांना तेवीस हजार रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. तर याची पूर्ण बातमी काय आहे ते पाहू आणि ई पीक पाहणी ही महत्त्वाची का आहे? तर खरीप हंगाम दोन हजार पंचोवीसमध्ये PikVima घेतलेल्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी ई पीक पाहणी करणे अनिवार्य करण्यात आले होतं. तर या प्रणालीचा मुख्य उद्देश पीक विमा दाव्यामध्ये पारदर्शकता आणणे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे योग्य टायमावर म्हणजे वेळेत मिळवून देणे हा त्याचा उद्देश आहे. विशेष म्हणजे ही सेवा पूर्णपणे फ्री आहे, फ्री उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि याची ऑनलाईन पीक पाहणीची प्रक्रिया पहा. ई मी ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करावं लागतं. या ॲपच्या माध्यमातून शेतकरी त्यांच्या मोबाईलवरूनच घरूनच पीक पाहणीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करू शकतात. आणि ती प्रक्रिया कशी आहे पहा. सर्वप्रथम ॲप डाउनलोड करायची आणि प्रारंभिक सेटअप तयार करून घ्यायचा, म्हणजेच गुगल प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी डाउनलोड करायची. ॲप ओपन करून महसूल विभाग तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा, शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आणि आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी नोंदवायचा. नंतर तुमची वैयक्तिक माहिती म्हणजे विभाग, जिल्हा, तालुका आणि गाव तुम्ही निवडायचं काय असेल ते. सातबारा उतार्यावरील माहितीनुसार खाता निवडायचं आणि जमिनीची माहिती तपासून घ्यायची. त्यानंतर पिकाची माहिती कशी नोंदवायची, शेतात लावलेल्या पिकाची माहिती तुम्हाला भरायची आहे. पिकाखालील क्षेत्र तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि सिंचनाची माहिती भरायची आहे. त्यानंतरची प्रोसेस म्हणजे शेतातील उभ्या पिकाचे फोटो काढा आणि त्याच्यावर अपलोड करा. जी पी एस लोकेशन तुम्हाला त्या ठिकाणी चालू करून द्यायचं आहे, नोंदवायचं आहे. फोटो नंतर अपलोड करून द्यायचा. आणि त्या ठिकाणी ह्या सर्व भरण्याच्या वेळी ज्या महत्त्वाच्या सूचना आणि टिपा असतात तुम्हाला, म्हणजेच अचूक माहिती भरण्याची काळजी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावी लागते. तर सर्वप्रथम सर्व माहिती सातबारा उताराप्रमाणे भरायची. पिकाखालील क्षेत्र बरोबर तुम्हाला नमूद करायचं आहे. लोकेशन बरोबर शेतातच असल्याची तुम्हाला खात्री करायची. आणि फोटो काढताना तुम्ही फोटो स्पष्ट पिकाचे स्वरूप दाखवणारे पाहिजे आणि फोटोमध्ये संपूर्ण शेत दिसलं पाहिजे. फोटो प्रकाशमान असावा पाहिजे, म्हणजे फोटो पूर्ण म्हणजे कुठलाही अंधार नसावा. त्याची वेळापत्रक म्हणजे पीक पाहणीची सुरुवात एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून तर सुरू झालेली आहे आणि त्या ठिकाणी मुदतवाढ पण दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हे काम केल्याशिवाय त्या ठिकाणी तेवीस हजार रुपये येणार नाही. त्यामुळे हे लवकरात लवकर तुम्ही काम करून घ्या.